नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला अशी एक hairstyle सांगणार आहे की जे तुम्हाला बिलकुलही hairstyle मधलं काहीच येत नसेल तरी सुद्धा तुम्ही ती hairstyle करू शकता. अगदी साधी, सिंपल आणि पटापट होणारी अशी ही hairstyle आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
अगदी एका सेकंदात होणारी अशी ही hairstyle आहे. एका सेकंदातच होते. मी नेहमी जेव्हा मला बाहेर जायचं असते तेव्हा फास्टमध्ये ही hairstyle करत असते. बस तिला तुम्ही डेकोर कसं करता त्याच्यावर सगळी गोष्ट डिपेंड आहे, सगळी hairstyle त्याच्यावर डिपेंड असते. तर सगळ्यात पहिले आपल्याला व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर असे आपल्याला हातात पकडायचे आहेत आणि तुम्ही इथे व्यवस्थित बघू शकता आणि व्यवस्थित बघा. आणि अशा पद्धतीने आपल्याला एक राऊंड करायचा आहे आणि उरलेले केस असे आतमध्ये टाकायचे आपल्याला अशा पद्धतीने आणि वरचा जो भाग आहे तो त्या केसांवर घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला बस यू पिनच्या सहाय्याने हा जो छोटासा क्यूटसा बन तयार झालेला आहे तो बन आपल्याला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर व्यवस्थित पिनअप करता येत असेल तर तुम्ही कुठलीही hairstyle करू शकता आणि त्या hairstyle झाल्यानंतर तिला तुम्ही डेकोर कसं करता त्याच्यावर तुमची hairstyle किती सुंदर दिसायची आहे, दिसणार आहे हे डिपेंड असते. तर आता तुम्ही बघू शकता अगदी सिंपल असा हा छोटासा बन आहे आणि काहीही वेट लागत नाही. जास्तीत जास्त 1 सेकंद नाही पण 1 मिनटं तरी तुम्हाला लागेल. आणि मी नेहमी ही hairstyle करते तर मला नेहमी विचारत असतात माझ्या मैत्रिणी की यार तू हा बन कसा टाकला आम्हाला सांग, खूप छान दिसतो, खूप सुंदर दिसतो. आणि तुमचे केस जर हायलाईट असतील तर हा बन आणखीन सुंदर दिसतो. माझेसुद्धा थोडेफार केस हायलाईट आहेत तर त्याच्यामुळे हा बन खूप सुंदर दिसतो. आणि जेवढे असे आता माझे जे केस आहेत, काही केस तुम्हाला सुटलेले दिसत आहेत, तर असे जर काही केस सुटत असतील तर बिलकुल टेन्शन घेऊ नका, कारण की जेवढा हा बन मेसी दिसेल ना तेवढा सुंदर दिसतो. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पिनअप केलेला आहे आणि त्याच्यानंतर मी इथे लावत आहे रोज. तुम्ही याला गजरासुद्धा लावू शकता. त्याच्यानंतर जी जिप्सी आता नवीन आलेली आहे ज्याचा ट्रेंड खूप जास्त चालू आहे, तुम्ही जिप्सीसुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने एक सिंपल अशी hairstyle तुम्ही सुंदर पद्धतीने तयार करू शकता. आणि तुम्ही बघू शकता हे फ्लावर लावल्यानंतर ही hairstyle किती सुंदर दिसत आहे. आणि हे फ्लावर मी मिशोवरून बोलवलेले आहेत, आर्टिफिशियल आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे सुद्धा बोलवलेले आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही मला लिंकसाठी कमेंट्स करा, मी तुम्हाला याची लिंक पाठवणार, तुम्ही तिथे जाऊन हे फ्लावरसुद्धा घेऊ शकता. तर असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा. आता भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.